नमस्कार सर्वांचे, RG academy या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचे सहर्ष स्वागत आहे. चला तर विद्यार्थ्यांनो, आज आपण बेसिकपासून स्थानिक किंमत आणि दर्शनी किंमत म्हणजे काय व त्यावरील आधारित 10 प्रश्न आपण सराव घेणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच पहा. ज्यांचं बेसिक कच्चं आहे त्यांच्यासाठी हा व्हिडिओ आहे. पहा, प्रश्न आहे पहिला, स्थानिक किंमत. मग स्थानिक किंमत म्हणजे काय हे अगोदर आपण पाहणार आहोत. स्थानिक किंमत लिहिताना अंक ज्या स्थानावर असतो त्या स्थानाच्या किमतीने अंकाला गुणतात व जे येणारं उत्तर असतं ते काय असतं, तर स्थानिक किंमत असते. पहा, मग उदाहरणार्थ 438 ही एक संख्या आहे, तर 4ची स्थानिक किंमत काय असेल, तर 4 गुणुले 100 बरोबर 400. 3ची स्थानिक किंमत 3 गुणुले 10 बरोबर 30. 8ची स्थानिक किंमत 8 गुणुले 1 बरोबर 8 ही अशी असते. पहा, स्थानिक किंमत म्हणजे जितक्या स्थानावर अंक आहे तितके त्याच्या पुढे शून्य लावायचे. आता पुढे आपण दर्शनी किंमत पाहणार आहोत. दिलेल्या संख्येत येणाऱ्या 0 ते 9 या अंकातील जो अंक आपण वाचतो ती त्याची दर्शनी किंमत असते. म्हणजेच दर्शनी किंमत म्हणजे जी डोळ्यांनी दिसते ती दर्शनी किंमत असते. पहा, स्थानिक किंमत आपल्याला काढावी लागते. मग उदाहरणार्थ 235, मग 2ची दर्शनी किंमत ही 2च आहे. पहा, 3ची दर्शनी किंमत ही 3च आहे, 5ची दर्शनी किंमत ही 5च असते. म्हणजे दर्शनी किंमत म्हणजे जी डोळ्यांनी दिसते तीच किंमत असते. पहा, मग आता पहिलं उदाहरण घेऊया आपण. 240 या संख्येतील 4ची स्थानिक किंमत व दर्शनी किंमत यातील फरक किती? 240 या संख्येतील 4ची स्थानिक किंमत व दर्शनी किंमत. मग आपल्याला काय करावे लागेल, 4ची स्थानिक किंमत अगोदर काढून घ्यावी लागेल आणि दर्शनी किंमत घ्यावी लागेल आणि त्यांची वजाबाकी करावी लागेल आणि येणारं उत्तर हे काय असेल, आपलं उत्तर असेल जी येणारी वजाबाकी आहे ती. आणि उत्तर आहे पहा पर्याय क्रमांक 3 36. पुढील प्रश्न आहे पहा, 802 या संख्येतील 8 व 2 या अंकाच्या स्थानिक किमतीची बेरीज किती? मग तुम्हाला पर्याय येतील पहा आता. मग आता 802 या संख्येतील 8 व 2 या अंकाच्या स्थानिक किमतीची बेरीज. मग 8 व 2 या अंकाची आपल्याला अगोदर काय करावी लागेल, तर स्थानिक किंमत काढून घ्यावी लागेल. मग 8ची स्थानिक किंमत 800, 2ची स्थानिक किंमत 200 आणि यांची बेरीज करावी लागेल. मग त्यांची बेरीज किती येईल, 802 बरोबर उत्तर आहे पहा. पुढील प्रश्न आहे पहा तिसरा, 909 या संख्येतील 9 या अंकाच्या स्थानिक किमतीतील फरक किती? मग 909 या संख्येतील 9 या अंकाच्या स्थानिक किमतीतील म्हणजे एकक स्थानच्या 9ची आपल्याला स्थानिक किंमत काढावी लागेल आणि शतक स्थानच्या 9ची आपल्याला स्थानिक किंमत काढावी लागेल आणि याच्यातील आपल्याला फरक काढायचा आहे म्हणजे यांची काय करावी लागेल, वजाबाकी करावी लागेल स्थानिक किमतीची. आणि बरोबर उत्तर काय आहे मग 891. पुढील प्रश्न आहे पहा चौथा, 677 या संख्येतील 7च्या स्थानिक किमतींचा गुणाकार खालीलपैकी कोणता आहे? मग 677 या संख्येतील 7च्या स्थानिक किमतींचा, मग अगोदर आपल्याला एकक स्थानच्या 7ची स्थानिक किंमत काढून घ्यावी लागेल, नंतर आपल्याला दशक स्थानच्या 7ची स्थानिक किंमत काढून घ्यावी लागेल आणि त्या दोघांचाही काय करावा लागेल, गुणाकार करावा लागेल. आणि गुणाकार काय येतो, 490 येतो पहा, बरोबर उत्तर आहे. पुढील प्रश्न आहे पहा आपला 333 या संख्येतील कोणत्या तीनची स्थानिक किंमत जास्त असेल? मग आता एकक, दशक, शतक, मग कोणत्या तीनची स्थानिक किंमत जास्त असेल तर जितक्या स्थानावर अंक असतो पहा तितके त्याच्यावरती शून्य द्यायचे असतात. मग एकक, दशक, शतक, मग शतक स्थानच्या तीनची स्थानिक किंमत जास्त असेल पहा, बरोबर उत्तर आहे पर्याय क्रमांक 4. पुढील प्रश्न आहे पहा सहावा, 545 या संख्येतील शतक स्थानच्या 5ची किंमत एकक स्थानच्या 5च्या किमतीपेक्षा कितीने जास्त आहे? मग आपल्याला अगोदर यामध्ये काय करावं लागेल, एकक स्थानच्या 5ची स्थानिक किंमत काढून घ्यावी लागेल, 5ची एकक दशक शतक स्थानच्या 5ची स्थानिक किंमत काढून घ्यावी लागेल आणि
जास्त असेल.
काय करावी लागेल आपल्याला, वजाबाकी करावी लागेल आणि वजाबाकी येते पहा 495, बरोबर उत्तर. पुढील प्रश्न आहे पहा सातवा, 800 या संख्येतील कोणत्या शून्याची स्थानिक किंमत जास्त असेल? मग स्थानिक किंमत विचारली आहे, मग मला सांगा कोणत्याही संख्येला शून्यने गुणल्यावर उत्तर हे काय येतं, तेच येतं. मग दोन्ही शून्य एकक स्थानचा आणि दशक स्थानचा जरी एक शून्यने गुणलं आणि दोन शून्यने गुणलं तरी उत्तर काय येणार आहे, शून्यच येणार आहे. म्हणून दोघांची बेरीज ही सारखीच असते पहा, स्थानिक किंमत ही दोघांची सारखीच आहे. पुढील प्रश्न आहे पहा आठवा, 444 या संख्येतील अंकाच्या स्थानिक किमतींची बेरीज किती? 444 या संख्येतील अंकाच्या स्थानिक किमतीची बेरीज विचारली आहे. मग आपल्याला सगळ्याच अंकांची काय करायची आहे, स्थानिक किंमत काढून घ्यायची आहे, एकक स्थानच्या 4ची, दशक स्थानच्या आणि शतक स्थानच्या, आणि त्यांची बेरीज करायची आहे. म्हणजेच 400 अधिक 40 अधिक 4, मग एकूण उत्तर काय येणार आहे, 444 उत्तर येणार आहे, पर्याय क्रमांक 3. पुढील प्रश्न आहे पहा नववा, 877 या संख्येतील कोणत्या 7ची स्थानिक किंमत कमी असेल? हे पहा, जितक्या आपण कोणत्या उजवीकडून डावीकडे संख्येचं वाचन करतो तर मग एकक स्थानच्या 7ची किंमत ही कमीच असणार आहे, कारण जितके अंक पुढे असतात तितके शून्य वाढतात पहा त्या संख्येवरती. मग दशक स्थानच्या 7 वरती 1 शून्य राहणार आहे, 8 वरती 2 शून्य राहणार आहेत आणि एकक
एकक स्थानची संख्या 7च राहणार आहे,
म्हणून एकक स्थानच्या 7ची स्थानिक किंमत ही कमी असेल पहा. पुढील प्रश्न आहे पहा दहावा, 123 या संख्येतील कोणत्या अंकांची स्थानिक किंमत सर्वात जास्त आहे पहा.
मागच्या प्रश्नावरच आधारित प्रश्न आहे पहा. एकक, दशक, शतक कोणत्या साईडने वाचन केलं आपण? उजव्या साईडने वाचन केलं, डाव्या साईडकडे. म्हणजेच एकक स्थानच्या अंकाची किंमत ही किती असणार आहे? 3 असणार आहे. दशक स्थानच्या 20 असणार आहे आणि शतक स्थानच्या 100 असणार आहे. म्हणून या संख्येतील कोणत्या अंकाची स्थानिक किंमत सर्वात जास्त आहे मग? तर 1ची, पर्याय क्रमांक 3.